Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधीपासून मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. तर सकाळी अगदी आपल्याला घाई असते, तर सकाळच्या घाई गडबडीत झटपट बनणारा नाश्ता आपण तयार करणार आहोत. 1 कप मी इथे रवा घेतलेला आहे आणि आता माझ्याकडे वेळ नाही आहे, घाई आहे, त्यामुळे यामध्ये मी जे पाणी घातलेलं आहे ते गरम करून घातलेलं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो चांगला लवकर मऊ व्हावा म्हणून. तर इथे मी 1.5 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता रवा आपण भिजवून घेणार आहोत. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रवा भिजेल इतकंच पाणी ह्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे, जास्त पाणी ह्यामध्ये असता कामा नये. तर आता एक 5 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, कारण आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. तर आता इथे मी 4 मिरची घेतलेली आहेत, यानंतर 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या हिशोबाने किंवा लहान मुलांसाठी तयार करणार असेल तर कमी घ्या. हे पाणी न घालता मी वाटून घेतलेला आहे. यानंतर रवा जो आहे तो आता 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपण ह्यामध्ये घालूया. तर रवा आपल्याला व्यवस्थित स्मूथ करून घ्यायचा आहे, त्यामुळे मिक्सरला आपण एकदा फिरवून घेऊ हा रवा. यानंतर ह्यामध्ये 1/4 कप दही घातलेला आहे मी. दहीमुळे हा नाश्ता जो आहे तो एकदम सॉफ्ट तयार होतो आणि हे आता बारीक करून घेऊ. तर इथे मी हे बॅटर जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. जास्त पाणी ह्यामध्ये वापरायचं नाही आहे, मी फक्त 1.5 कप पाणी ह्यामध्ये वापरलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपण घोटून घेऊया. 1-2 मिनटं आपल्याला चांगलं हे घोटून घ्यायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे रवा जो आहे तो एकदम स्मूथ झालेला आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थंड पाणी पण वापरू शकता आणि 10-15 मिनटं भिजत ठेवू शकता. इथे मी घेतलेला आहे दुधी आणि मस्त असा कवळा दुधी आहे. आता दुधीची साल मी काढून टाकते आहे. दुधी चांगला स्वच्छ करून घेऊया आपण. आणि इथे 1 कप किसलेला दुधी मला हवा आहे. तर आता सोलल्यानंतर आपण हा स्वच्छ करून घेऊ, पाण्याने धुवून घेऊया. आणि इथे मी बारीक किसणी घेतलेली आहे, तर बारीक किसणीने मी किसून घेते आहे दुधी. तर दुधी कवळा असल्यामुळे मी बियांसकटच ह्याला किसून घेते आहे. तर आता हे जे बॅटर आहे यामध्ये आपला हा दुधी जो आहे तो आपण घालूया. तर इथे मस्त असा दुधी मी घेतलेला आहे आणि दुधी बघा पटकन काळा होतो, अगदी किसेपर्यंत पण तो काळा पडलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर ह्यामध्ये मी घातलेली आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं. अगदी सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही 10 ते 15 मिनिटात हा नाश्ता तयार करू शकता. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता.
आणि ह्यामध्ये तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही वापरू शकता. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि एक चिमूटभर असा सोडा घातलेला आहे. तर सोडा घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण सोडा घातल्याने हे जे पीठ आहे ते चांगलं फुलतं आणि मग नाश्ता जो आहे तो चांगला शिजला पण जातो. तर इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. मी फक्त इथे 1.5 कप पाणी वापरलेलं आहे, या व्यतिरिक्त कुठलंच पाणी वापरलेलं नाही आहे. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे मी एक छोटा पॅन घेतलेला आहे, तुम्ही मोठा पॅन घेतला तरीसुद्धा चालू शकतो. 1 चमचा मी ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं. तेल पसरवल्यानंतर ह्यामध्ये मी थोडीशी मोहरी घातलेली आहे, थोडंसं जिरं घालायचं, 2-3 कढीपत्त्याची पानं घालणार आहे मी. तर अशी ही मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि थोडेसे पांढरे तीळ असले तर ते घाला. आणि यानंतर पीठ चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्या पॅनमध्ये आपण घालून ह्याचं मस्त uttapam तयार करणार आहोत. तर इथे मी 2 चमचे पीठ घेतलेलं आहे, चांगलं पसरवून घ्यायचं आणि आता वरून पण थोडेसे आपण यावर तीळ घालूया, म्हणजे मग दिसायलाही छान दिसतं आणि तिळामुळे थोडासा क्रंचीपणा येतो. झाकण ठेवून ह्याला 2 ते 3 मिनटं आपण शिजवायचं आहे. आता हा नाश्ता जो आहे तो अतिशय नरम बनतो. आता हे बघा, uttapam व्यवस्थित आपलं तयार झालं आहे. ह्याला मस्त अशी जाळी पण पडलेली आहे आणि आता हे आपण उलट करून उलट साईडने पण आपण शिजवून घेणार आहोत. तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो आणि खायलाही स्वादिष्ट लागतो. तर आता 2-3 मिनटं आपण दुसरी साईड पण शेकून घेणार आहोत व्यवस्थित. गरम असताना हा नाश्ता एकदमच सॉफ्ट असतो, तुम्हाला उचलता पण येणार नाही इतका सॉफ्ट हा नाश्ता तयार होतो. तर थोडंसं थंड झाल्यानंतर व्यवस्थित ह्याला घट्टपणा येतो. तर आता पहा, मस्त हे दुधीचं uttapam तयार झालेलं आहे. दिसायलाही खूप छान दिसतं, हेल्दी आहे आणि कमी तेलामध्ये नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो. चला तर मग ह्याच पद्धतीने आपण दुसरं uttapam तयार करून घेऊया. तर ह्यामध्ये आपण मसाले वापरलेले नाही आहेत, त्यामुळे मग ह्यासाठी तुम्ही स्पेशल चटणी तयार करू शकता. खोबऱ्याची चटणी तयार करू शकता, शेंगदाण्याची चटणी तयार करू शकता, सॉसबरोबर खाऊ शकता. तर हे मस्त असे दुधीचे uttapam तयार होतात. मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता. मस्त असा हेल्दी नाश्ता आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.